मिरजेतील निखिल कलगुटगी हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण याच्यावर हल्ल्याचा प्रयत्न, एक संशयित ताब्यात, त्याच्याकडून पिस्तूल व कोयता जप्त. मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण याला मिरज शहर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतले होते. या प्रकरणात मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत असताना त्याला बुधवारी वैद्यकीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात नेले असताना त्या ठिकाणी अज्ञात चार जणांनी हल्ला केल्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी त्याच्याजवळ पिस्तूल व कोयत्याचा वापर केला होता, परंतु पोलीस प्रशासनातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी आणि police head constable Rajesh Gawali यांनी दाखवलेल्या प्रसंग सावधानतेमुळे हा हल्ला परतवण्यात त्यांना मोठे यश मिळाले. तर यातील एका संशयिताला मोठ्या शिताफीने या दोघांनी पकडले, तर उर्वरित तिघे जण फरार झाले आहेत. पकडलेल्या संशयितांकडून एक पिस्तूल व कोयता पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, तर फरार संशयिताच्या मागे पोलीस पथक रवाना करण्यात आली आहेत. सदर घटना मिरज शासकीय रुग्णालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पूर्णपणे कैद झाली आहे. या घटनेची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगले, पोलीस निरीक्षक अजित सीत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह मोठा फौजफाटा मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल झाला होता.